गुड मॉर्निंग, सकाळची सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत? मजेत हो? आम्ही पण मजेत आहे. तर बघा, आमच्या घरात आत्ता वाजले 11. मुलं उठले. आम्ही उठलो केव्हाचेच, पण आता हिमांशू उठला. हिमांशू गेला आंघोळीला आणि तनिष्का पण आहे. माझं चाललंय, वरती चालली आहे मी, माझं चाललंय डेकोरेशनची तयारी. तनिष्का पारुशीचे. आता तनिष्काचं पाणी ठेवले आंघोळीचं. आज आहे एकादशी, मग एकादशीमुळं काही स्वयंपाक नाही आमची सगळ्यांची आहे. तर इथे मी शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले. आमची दोनदा चहा झाली आहे. आता तिकडे हिमांशूचं, सॉरी, तनिष्काचं पाणी आहे. आणि आता म्हटलं जरा डेकोरेशनला मी दिवाणवर चढली आहे. बघा मित्रांनो, मी दिवाणवर चढली आहे. म्हटलं थोडंसं डेकोरेशन करावं उद्याची रामाची ह्याची तयारीसाठी म्हणून. हे बघा, आता मी हे तोरणं वगैरे हे काही लावतीये. लावून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. तुम्ही पण सगळ्यांनी तयारी केली असेल. बघा, हे तनिष्काने काय काय पसारा काढला आहे, हे सगळं काढून ठेवले. आता बघू, घरबीर झटकून झाले. आता म्हटलं थोडंसं हे करावं डेकोरेशन. मित्रांनो, आमच्या इथे थोडीशी तयारी केली, काही जास्ती तयारी केली नाही आम्ही. तर बघा बघा, खिडकीला कसे हे लावले आहे. हे तनिष्का खातीये दूध बिस्किट आणि तिची बॉर्नविटा ठेवलं आहे. हे आमचे हिमांशू, आंघोळ बिंघोळ झाली आहे त्याची. चला मित्रांनो, इथे TV समोर ठेवला फ्लावर पाट. आता हळूहळू म्हटलं दरवाजेला तोरण लावा. पहिले फरशी बिरशी पुसून घेते, कपडे वगैरे धुवून घेते. तर बघा, थंडी वाजतीये. कपड्याला पाणी बिणी काढून ठेवले. तिथे दाराशी रांगोळ्या पण झाली आहे बघा. आणि मुलं बाहेर खेळताय, ऊन आलं म्हणून मुलं खेळायला लागले. हे बघा, रांगोळी कशी आहे तर सांगा. आता इथून तयारी करायची दरवाजेपासून. दरवाजेला सुद्धा तोरण लावायचं आहे. हे खिडकी वगैरेचं झालेलं आहे, काही दिसत नाही. हा हा, खेळायचंय. तनिष्का म्हणते, मम्मी खेळायला जाऊ का? तर चला तर मित्रांनो, मित्रांनो, आज दिवसभर कामात गेला, साफसफाई हे ते. बघा व्हिडिओ, आमच्या घरात डेकोरेशन आता क्लीन दिसत असेल. तर हे बघा, काम केले. आता दुपारचं फराळाचं पण झालं, संध्याकाळ झाली. आता पोरं थकले होते. हिमांशू आणि तनिष्का दोघं झोपले. बघा हिमांशू, असं वाटतं आमच्या घरात रात्रच आहे. बिछाने सुद्धा ब्लँकेट. <laughs> हिमांशूला बळबळ उठवलंय. तर आता मी बघा, मला बाहेर जायचे, मी मंदिरात चालली आता महादेवाचे. तर म्हटलं चहा ठेवली, तर चहा वगैरे झाली आणि संध्याकाळीची भगरची तयारी करून ठेवली आहे. तर आता इथे भगर होईल. आणि शेजारी आमच्या समोर जरा नवीन सून आली त्यांच्या इथे, तर त्याची पहिली सक्रात आहे. तर बघा, त्यांनी आहे ना बोर नान तिचे पण केले. हे तिळाची पोळी आहे वाटतं, तिळाची पोळी आहे आणि त्यांनी अशी पोटी वगैरे भरलेली आहे. बघा हे.
तर तिने अशी ओटी भरली आहे. ही आमची तनिष्का पण गेली ती माझ्यासोबत, असेच कपड्यामध्ये आली. तनिष्का काही नाही. आता तनिष्काने बघा, आम्ही मंदिरात चाललो, सगळी तयारी केली, फटाफट तयारी केली. हे बघा, डेकोरेशनचं काम चालू होतं, अर्ध्याच झाले. आता दरवाजाचं पण लावायचं आहे. हे मंदिरात जाताना पाणी बिणी भरून ठेवलं आहे. पूजाची पिशवी आहे तिथे बघा. हळदी कुंकूला किती छान भेटले, लय भारी भेटले बघा हळदी कुंकूचं. चला तर मित्रांनो, या संध्याकाळचे चहा पाणी प्यायला. तर चला या चहाला.